नमस्कार. अख्ख्या मराठवाड्यात पुरानं हाहाकार माजलाय आणि मराठवाडा हा कोरड्या दुष्काळानं ओळखला जाणारा भाग आज ओल्या दुष्काळानं ओळखायला जायला लागला. बिंदुसरा नदीत एवढा पूर आला आणि बीड जिल्ह्यामध्ये अख्खा सत्यानाश या पाण्यानं करून टाकला. शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं, त्याच्या शेतातलं उभं पीक पुरात वाहून गेलं. कोठ्यात बांधून असणारे जनावरं उभ्या उभ्या त्या पुराच्या पाण्यात सापडल्यामुळे अख्खे जनावराच्या कळपच्या कळपाचा मरून सडा पडला आहे. त्याच्या शेतात विहीर होती, ती गायानं बुजून टाकली पुराच्या पाण्यानं. काहींच शेतातली माती खरवडून गेली. होतं नव्हतं सर्व जवळचं त्या शेतीत ओतलं, कर्जबाजारी झाला. कर्जबाजारी होऊन कर्ज करून स्वतःजवळचे पैसे लावून शेतातलं पीकही निसर्गानं घेऊन गेलं. माल घरी आला तर तिकडून सरकार मारते, माल शेतात उभा असला निसर्ग मारते. आणि पूर आला, त्या पुरात काही लोक अडकून पडले, दिवसभरापासून उपाशी होते, व्याकुळ होते, अन्न भेटून नव्हतं राहिलं, प्याचं पाणी भेटून नव्हतं राहिलं. अशा याच्यात एन डी आर एफची बोट बंद पडली आणि एक खासदार ओमराजे निंबाळकर धावून आले. एन डी आर एफच्या टीम सोबत खांद्याले खांदा लावून छातीभर पाण्यात उतरून लोकांचे प्राण वाचवले. खासदार कसा असावा तर ओमराजे निंबाळकर सारखा असावा, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन. आणि दुसरा एक माणूस आहे जो शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतकऱ्याचा पोरगा पत्रकार झाल्यावर तो शेतकऱ्याची बाजू मांडते का नाही ह्या वेगळ्या विषय, पण ज्याच्या काळजामध्ये शेतकरी आहे, जो एका गरीब कुटुंबातून येऊन एक पत्रकार बनते आणि समाजातल्या व्यथा मांडण्याचं काम करते, पत्रकार म्हणून आपल्या यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडते, टी व्हीवर मांडते, असे मी या पत्रकाराचे व्हिडिओ पाहत असतो. विलास बडे, खूप सुंदर व्हिडिओ. शेतकऱ्याचं शेत आता स्मशान झालं आहे, शेतकऱ्याच्या शेतातलं पीक वाहून गेलं, जनावरं कोठ्यातच मेले, एवढा पूर आला बीड अहिल्यानगरमध्ये. होतं नव्हतं सगळं त्या शेतात ओतलं आणि निसर्गानं ते घेऊन गेलं. सरकार आमची काही मदत करण का या आशेनं आता शेतकरी वाट पाहत आहे. म्हणून असे अनेक मुद्दे शेतकऱ्याच्या जीवाचे आणि शेतकऱ्याचं झालेलं नुकसान डायरेक्ट त्याच्या बांधावर जाऊन पत्रकारिता करणारा एक पत्रकार महाराष्ट्राच्या मातीत जिवंत आहे, त्याचं नाव आहे विलास बडे.
ठीक आहे. आणि असे पत्रकार, असे खासदार ओमराजे निंबाळकरासारखे जन्माले याव, पुन्हा पुन्हा जन्माले याव, यांनी शेतकऱ्याची बाजू मांडून धराव. जोपर्यंत आमच्या मायबाप शेतकऱ्याले न्याय भेटत नाही तोपर्यंत बाजू मांडून धराव. मी नेहमी शेतकऱ्याची बाजू मांडत असतो, कारण मी शेतकरी आहे आणि मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, ज्याची जयते त्याला कळते. विलास बडेसारखे फार कमी लोक आहे जे समाजाच्या व्यथा ग्राउंड लेवलवरून, ठीक आहे, शासनाच्या समोर उघड उघडपणे मांडतात आणि त्यांचे व्हिडिओ कायजाला भिडणारे असतात. त्यांच्या पत्रकारितेला खरा सलाम आणि त्यांची जे बाजू मांडतात, ते जे मुद्दे मांडतात, ठीक आहे, ते खरंच जेन्युअन मुद्दे मांडतात. मला आनंद आहे असे पत्रकार महाराष्ट्राच्या मातीत आहे. ठीक आहे. बाकी ठीक आहे, सर्व लोकांना मी विनंती करीन का शेतकऱ्याचे व्हिडिओ कृपया दाखवा, लोकांना वास्तविकता माहीत पडू द्या, एवढंच मी म्हणेन. आणि या महाराष्ट्र सरकारला विनंती करीन का या शेतकऱ्याला न्याय द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.